मी ये थे पेरू येथे प्रजासत्ताक समोर आहे आज या ठिकाणी वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉडचे प्रधान पादरी चर्च ऑफ बॉर्ड वतीने पेरू प्रजासत्ताकच्या काँग्रेसकडून सन्मान पदक प्राप्त करतील पेरूचे सरकार आणि लोकांचा आदर आणि विश्वास मिळविलेल्या विविध प्रमुख व्यक्तींपैकी प्रधान पादरी किम जुचेल यांचे विशेष पुरस्कार प्राप्त करण्यासाठी मंचावर स्वागत करण्यात आले पेरू प्रजासत्ताक काँग्रेसच्या वतीने सन्मान पदक समारंभात आपल्या उपस्थितीबद्दल काँग्रेस आपले आभार मानते हाँ पुरस्कार एक अंतरराष्ट्रीय धार्मिक संघटना वर्लमिशन सोसाइटी चर्च ऑफ बॉडला कमांडर पदावर दिला जाता है पेरू प्रजासत्ताक काँग्रेसचा अध्यक्ष या नात्याने मी कमांडर पदावर वर्ल्ड सोसायटी चर्च ऑफ बॉडला समाजातील त्यांच्या योगदानासाठी आपल्या राष्ट्रीय प्रतिनिधींद्वारे मान्यता प्राप्त व मौल्यवान असलेले सन्मान पदक प्रदान करणे ही माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी आणि सर्वांच्या कल्याणासाठी झटत असलेल्या तुमच्या उत्कृष्ट कार्याबद्दल अभिनंदन अशा अर्थपूर्ण दिवशी येथे उभे राहू मी फार सन्मानाची जाणीव करत आहे सर्वात अगोदर मी एलोहिम परमेश्वर आपले पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांना धन्यवाद आणि गौरव देतो गेल्या साठ वर्षांमध्ये चर्च ऑफ गॉडने जगभरात आशा आणि प्रेम देऊन पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांच्या प्रेमाचा सराव केला आहे भविष्यात प्रगती करत असताना आम्ही वर्ल्ड मिशन सोसायटी चर्च ऑफ गॉड पेरूसह संपूर्ण मानव समाजासाठी योगदान देत राहणार आणि एलोहिन परमेश्वराच्या शिकवणींप्रमाणे सोबत एकत्र मिळून वाढणार तुमचे खूप खूप खुँ आभार पेरू प्रजासत्ताक काँग्रेसद्वारे देण्यात येणारे सन्मान पदक एक महान सन्मानाचा आहे जो देशाच्या विकास आणि वाढीसाठी महत्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्ती संस्था किंवा संघटनांना दिला जातो ब्याऐंशी महापौर आणि काँग्रेसच्या तीन सदस्यांच्या शिफारशींद्वारे वर्मिशन सोसायटी चर्च ऑफ वॉर्डला पेरू प्रजासत्ताक काँग्रेसकडून सन्मान पदक प्राप्त करण्यासाठी नामांकित करण्यात आले पेरू प्रजासत्ताक काँग्रेसमधील विविध पक्षांच्या नेत्यांनी उमेदवारांच्या योगदानाच्या गुणवत्तेचा आणि व्याप्तीचा आढावा घेऊन या प्रतिष्ठित पुरस्काराच्या प्राप्तकर्त्याची निवड करण्यासाठी एका कठोर मूल्यमापन प्रक्रियेचे पालन केले आहे पेरू राज्य आणि तेथील जनतेद्वारे सर्वात सन्मानाचे समजले जाणारे हे पदक यापूर्वी संयुक्त राष्ट्रसंघाचे माजी सरचिटणीस बाम किमून यांना राष्ट्रपतींना नोबेल पारितोषिक विजेत्यांना आणि काँग्रेसचे माजी राष्ट्रपती यांसारख्या प्रमुख व्यक्तींना देण्यात आलेले आहे आज समारंभ विशेषतः कोरिया मधुन चर्च ऑफ गॉड ऐसी मसीहा ऑर्केस्ट्रा ऐसी सादरीकरण सह सा, एक खराब उत्सव है पेरूच्या लोकांसाठी करण्यात आलेल्या प्रत्येक महान स्वयंसेवा कार्याच्या माध्यमातून तुमच्याद्वारे करण्यात आलेल्या महान कार्याला ओळखणे आमच्यासाठी खरोखर महत्वाचे आहे पेरूच्या लोकांसाठी तुमच्याद्वारे करण्यात आलेल्या सर्व प्रयत्नांचे आम्ही मनापासून कौतुक करतो कोरिया मधून सुरू झालेल्या चर्च ऑफ वॉर्ड च्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त मी अभिनंदन करू इच्छिते या व्यतिरिक्त आज पेरू प्रजासत्ताक कांग्रेस कड़े तुम्हाला सन्मान पदक देण्याचा मान मिळाला आहे चर्च ऑफ गॉड जे आपले साठ वे वर्ष साजरे करत आहे पेरू प्रजासत्ताक प्रजास कांग्रेस कडून हे पदक मिळाल्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत यावर्षी चर्च ऑफ गॉड पेरू प्रजासत्ताक कांग्रेस कडून सन्मान पदक प्राप्त करून आपले साठवे वर्ष साजरे करत आहे हाँ पुरस्कार, पेरु अनेक सामाजिक असलेल्या एका धार्मिक संस्थेसाठी योग्य आहे आणि असंख्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवत आहे म्हणूनच आपण धन्य आणि आभारी आहोत की चर्च ऑफ गॉड मानवतेच्या भल्यासाठी कार्य करणे सुरू ठेवत आहे पेरू मध्य चर्च ऑफ गॉड ने विविध सामुदायिक सेवा उपक्रम राबविले ज्यादा पर्यावरण उपक्रम निसर्ग संवर्धन वृक्षारोपण कार्यक्रम रस्त्यावरील स्वच्छता समुद्र किनारी स्वच्छता समावेश है आज पेरू प्रजासत्ताक कांग्रेस ने यह सर्व प्रयत्ना मान्यता दी है या बदल मी आभारी है आणि मी एलोहिम परमेश्वर पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांना या आशीर्वादांसाठी सार्वकालिक धन्यवाद आणि गौरव देतो चर्च ऑफ गॉड ची स्थापना साठ वर्षांपूर्वी दुसऱ्यांदा येणारे ख्रिस्त आन जी यांनी एकोणीस चौसष्ट मध्ये केली होती चर्च ऑफ गॉड ची स्थापना जगभरातील जवळपास सात हजार आठशे प्रदेशांमध्ये करण्यात आली आहे जे नवीन कराराच्या वल्हांडणाचे सत्य आणि संपूर्ण मानवजातीला ख्रिस्ताचे प्रेम पोहचवते स्थापनेच्या अवघ्या साठ वर्षात जगभरातील एकशे पंचाहत्तर देशांमध्ये स्थानिक चर्ची स्थापना होऊ शकणाऱ्या आश्चर्यकारक वाढीची पार्श्वभूमी म्हणजे प्रामाणिकपणा आणि त्यागाने भरलेली सेवा ज्याने जगभरातील लोकांच्या हृदयाला स्पर्श केला आहे आम्ही या प्रेमळ सुंदर कार्यांना सुरू ठेवून पाहण्यासाठी उत्सुक आहोत